राष्ट्रवादीच्या ब्रमपत्रामध्ये किंवा त्यांच्या मासिकामध्ये प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंनी जी भूमिका मांडली त्यात ते असं म्हणतात की दोन्ही राष्ट्रवादींचं विलगीकरण होणार होतं आणि अजितदादा या विलिनीकरणाचे किंवा त्या पक्षाचे प्रमुख किंवा सूत्र त्यांच्या हाती असणार असते पण आता अजितदादा नसल्यानं विलिनीकरणाच्या चर्चा थांबलेल्यात आता तो मुद्दा नाही तुम्ही वारंवार हे प्रश्न चुकीच्या पक्षांना विचारताय राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या अंतर्गत घडामोडीशी काँग्रेस शिवसेना यांचा काय संबंध आहे फार तर भाजपचा असू शकतो कारण भाजपा या सगळ्या राजकारणाचे सूत्र हलवतात अदृश्य शक्ती अदृश्य हात हे ये भाजपकडनंच येत असतं त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होणार की नाही विलिनीकरणावरती नंतर कोण अध्यक्ष होणार हे त्यांचे प्रश्न आहेत ते त्यांचे विषय आहेत त्याच्यावरती आम्ही का बोलावं सुप्रियाताई सुळे बोलू शकतील किंवा त्यांच्या पक्षाचे जयंतराव पाटील बोलतील अजित पवारांच्या पक्षाचे नेते बोलतील नरहळ झिरवळ बोलतील हिरवळ बोलू शकतील याच्यावरती नाही पण सुरेंद्रा पवार यांनी मुंबईला येण्यापूर्वी शपथविधीला येण्यापूर्वी पवारसाहेबांना फोन केला होता आशीर्वाद घेण्यासाठी रिस्पॉन्स मिळाला नाही त्यामुळे इकडे आल्या आणि पवारसाहेबांनी दुसऱ्या पत्रकार नाही पण मी कसं काय तुम्हाला याच्यावर पक्ष कोणाचा आहे अजित पवार आणि शरद पवारांचा आहे ना आम्ही का बोलावं आणि कशाकरता बोलावं आणि त्यातून महाराष्ट्राला काय मिळणार आहे जनतेला काय मिळणार काही मिळणार नाही एप्रिल महिन्यामध्ये राज्यसभेच्या अनेक जागा रिकामी होत आहेत जर गणित बघितली तर महाविकास आघाडीतले तुम्ही जे तीन पक्ष आहात एखादीच जागा येऊ शकते काँग्रेस आणि शिवसेनेचं काय मत आहे शरद पवार पुन्हा राज्यसभेवर यावेत का शरद पवारांना हा प्रश्न आपण काय विचारला नाही बघा शरद पवार हे एक धुरंधर राजकारणी संसदपटू आहे तीन पक्ष मिळून एक जागा जाईल आणि तिन्ही पक्षांचे लोक निवृत्त होत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शरद पवार आणि फौजा खान निवृत्त होत आहेत काँग्रेसकडून रजनीताई पाटील निवृत्त होत आहेत शिवसेनेकडून प्रियांका चतुर्वेदी निवृत्त होत आहेत आम्ही तीन पक्ष एकत्र बसू आणि निर्णय घेऊ मध्यंतरी माझी शरद पवार साहेबांशी चर्चा झाली त्यांना मी या विषयावरती त्यांचं मत विचारलं तेव्हा त्यांनी मला सांगितलं की मी राज्यसभेसाठी ही निवडणूक पुन्हा लढवणार आहे हे त्यांनी मला सांगितलं आता या तीन पक्षामध्ये चर्चा होती शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत साठ वर्षापेक्षा जास्त काळ त्यांना संसदीय कार्याचा अनुभव हो आहे त्याच्यामुळे जर शरद पवार साहेबांनी ही भूमिका व्यक्त केली आहे आणि ही भूमिका त्यांनी काँग्रेसलाही सांगितलेली आहे त्याच्यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये या विषयावर चर्चा होईल बैठक घेऊ शकता झाली पण ज्या सगळ्या राजकीय विशेषतः अजित पवारांचं अपघाती निधन आणि त्यानंतर राष्ट्रवादी विलिनीकरणाची चर्चा आताही शरद पवारांचं हे मत आहे का नाही जर दोन पक्षाचं विलिनीकरण झालं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तर पाहावं लागेल मग निर्णय मग त्यानंतर भूमिका बदलू शकतात विलिनीकरण झालं पण मला विलिनीकरण होईल असं वाटत नाही झालं तर आनंद आहे शरद पवारांना पंचेचाळीस पन्नास मतं ही त्यांची स्वतःची होतील कदाचित त्या काय निर्णय होतील दोन विल विलिनीकरण झाल्यावर नेत्यांचे मी सांगू शकत नाही पण महाविकास आघाडीकडे आत्ता या क्षणी एक उमेदवार पाठवण्या इतकी संख्याबळ आहे की शरद पवारांची इच्छा आहे राज्यसभेवर परत येण्याची तुमच्याशी जी चर्चा झाली आणि आता समजा जर विलगीकरण झालं तर मग काही सांगता येत नाही यात अर्थ काय नेमका हा अर्थ तुम्ही सुनेत्रताई पवार ज्या अजित पवार गटाच्या उपमुख्यमंत्री आहेत त्यानंतर सुप्रियाताई सुळे आणि शरद पवार साहेबांशी या विषयावर तुम्ही प्रश्नोत्तरं केली पाहिजे मी इतकंच सांगेन की या क्षणी महाविकास आघाडीचा एक उमेदवार निवडून जाईल एवढं संख्याबळ आमच्याकडे आहे पन्नास ते पन्नास एवढं संख्याबळावर ते आम्ही एक उमेदवार आमचा जाऊ शकतो तिघांचा आम्ही झालं नाही तर काँग्रेस आणि शिवसेना पाठिंबा देणार का पवार पण विलिनीकरण होणार आहे का तुमच्याकडे काय पक्की माहिती आहे का तुम्ही सांगा मग मी उत्तर देतो की विलिनीकरण होणार आहे किंवा होणार नाही यानुसार माझं उत्तर असेल अनौपचारिक गप्पांना काय अर्थ नसतो प्रफुल्ल पटेल काय म्हणतात त्याच्यावरती महाराष्ट्र देशाचं राजकारण चालत नाही बरं का, का तो त्यांचा प्रफुल्ल पटेल जे बोलतात त्यांच्या पक्षाचा निर्णय शरद पवारांचा निर्णय असेल आणि ज्या ते प्रफुल्ल पटेल बोलतात त्यावरती अमित शहाची इच्छा आहे की विलिनीकरण होऊ नये म्हणालात की दोन राष्ट्रवादीच्या विलगीकरणाशी आमचा काही संबंध नाही काँग्रेसचा काही नाही संबंध पण फार फार तर भाजपला तुम्ही विचारू शकता तर एन सी पी अजित पवार गटातलेच मंत्री हसन मुश्रीफ असं म्हणाले की आम्हाला म्हणजे दादांची शरद पवारांशी चर्चा सुरू होती पण आता दादा नाहीये त्यामुळे आता आम्हाला भाजपशी याविषयी चर्चा करा मी काय म्हणतोय भाजप हा अदृश्य हात आहे अदृश्य शक्ती आहे हे जे मी वारंवार सांगतो आहे आणि जे म्हटलं की अमित शहाच्या इच्छेनुसार होणार प्रफुल्ल पटेल जेव्हा बोलत आहेत तेव्हा अमित शहा महाराष्ट्राविषयी बोलत आहेत यापुढे त्यांच्या पक्षाचे संपूर्ण सूत्र अजित पवारांनंतर ही अमित शहाकडे फडणवीसांकडे सुद्धा नाही अमित शहाकडे आहे हे माझ्या इतका खात्रीनं कोणी सांगू शकत नाही भविष्यामध्ये या पक्षाचं काय होईल हा पक्ष मर्ज होईल का भाजपात विलिनीकरण झालं त्या पक्षाच्या भाजप बरोबर विलिनीकरण हे तुम्हाला मी सांग भाजपनाथ शिंदे यांची सुद्धा आणि एकनाथ शिंदे यांची सुद्धा जसं युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका आहे तसं युनायटेड नेशन ऑफ भाजपा होणार म्हणाले की अजित पवार नंतर त्यांच्या पक्षाला दहा तोंड फुटलेली आहेत अजित पवार हा एक खांबी तंबू होता तो तंबू कोसळलेला आहे त्याच्यामुळे त्या तंबूतले उंट घोडे बैल गाढव बरं काय सगळे धावाधाव चालू आहे त्या तंबूतले कोण काय बोलते कोण काय आवडते त्याला लक्ष द्यायची गरज नाही काही प्रमुख नेते म्हणजे कटकरी आणि प्रफुल पटेल असं म्हणतात की आम्हाला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात कोणी टार्गेट केलं कोणी केलं विरोधी पक्षाने केल्याचे दिसत नाही ज्या कुटुंबातला कर्ता पुरुष म्हणजे अजित पवार हे संशयास्पदरित्या मृत्यू पावले त्या कुटुंबातून हे हल्ले होत आहेत आणि समोर पुरावे दिलेले आहेत जेव्हा माणूस पुराव्यासह बोलतो तेव्हा पुराव्यानं उत्तर द्यायचं असतं आम्हाला टार्गेट आता मोदी म्हणतात मला टार्गेट करतात मला टार्गेट करतात देशाचे बारा वर्ष प्रधानमंत्री तुम्हाला कोण टार्गेट करेल दुर्लक्ष करा गोष्टी चला आणखी एक विषय होता की चंद्रपूरमध्ये जे काही घडलं त्यावर तुम्ही एक प्रतिक्रिया व्यक्त करतात त्यावर मनसेतून काही प्रतिक्रिया येतात आणि त्यातच तुमचा अध्याय म्हणजे काल मनसेच्या नेत्यांच्या वतीनं अशी भूमिका मांडण्यात आली की मुंबई अनेक ठिकाणी आम्हाला शिवसेना उभाटाच्या कार्यकर्त्यांनी मदत केली नाही अनेक ठिकाणी आम्हाला जागा मिळाल्या नाही अनेक ठिकाणी अपक्ष उमेदवार उभे केले गेले अनेक ठिकाणी आमचे उमेदवार असताना एबी फॉर्म दिले गेले अशी भावना कार्यकर्त्यांची आहे आणि नेत्यांची ने व्यक्त व्हायला लागली आहे भावना राज ठाकरेंकडे कार्यकर्त्यांनी व्यक्त केली जर माझा राज ठाकरे साहेबांशी परवा चर्चा असेल मी होतो त्यांच्याकडे आम्ही चर्चा केली तुम्ही जे म्हणताय ते जेव्हा स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे बोलतील तेव्हा आम्ही त्याच्यावरती आमची प्रतिक्रिया देऊ आता कोण काय बोलतोय भिं बंद दाराड भिंतीआड त्याच्यावरती आम्ही कशा करता बोलायचं एक लक्षात घ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांची युती घट्ट कोणी काही बोललं तरी त्या युतीमध्ये काय मिठाचा खडा पडणार नाही कोणाची किती इच्छा असली तरीही त्या या ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये मिठाचा खडा पडणार नाही नई मुंबई गणेश नाईक हे कॅबिनेट मंत्री आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत ते ज्या भागातून निवडून येतात किंवा ते ज्या भागाचे नेतृत्व करतात तिथे जर असं काही बेकायदेशीर भ्रष्ट मार्गाने काही कृत्य होत असतील तर कॅबिनेट मंत्र्यांनी नुसतं आदळापट आणि आपटापट करून चालत नाही त्याने एक भूमिका घ्यावी लागते कॅबिनेटमध्ये आणि समाजामध्ये माझं त्यांना आव्हान आहे त्यांनी ती भूमिका घ्यावी जर बिल्डरांच्या कशामध्ये नवी मुंबईतले मोक्याचे भूखंड कोणी घातले असतील आणि ते तुमच्याच मंत्रिमंडळातले सहकारी असतील तर नुसते आपटापट करून चालणार नाही ना तुम्ही एक भूमिका घेतली पाहिजे कठोर त्यासाठी तुम्ही त्याग करण्याची तयारी ठेवली पाहिजे तर तुम्ही नेते आहात आणि मोठे नेते व्हा अजित ने। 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 पवारांच्या विमानाचा अपघात उलटलेले आहेत पक्षातून सुरुवात झालेली त्यांच्या त्यांनी अमोल मिटकरी असतील इतर नेत्यांनी व्यक्त केला होता तुम्ही देखील व्यक्त केला होता सर यंत्रणा काम करतायत तपास सुद्धा इतकंच समजलं जात आहे पंधरा दिवस झाले अजून काही निष्पन्न तपास होणार नाही तपासातून काही निष्कर्ष निघणार नाही रोहित पवार यांनी जे प्रेझेंटेशन दिलं त्यातल्या कोणत्या मुद्द्यावर तपास झाला आहे किंवा झाला नाही हे शेवटपर्यंत तुम्हाला कळणार नाही अजित पवार ज्या विमान कंपनीच्या विमानातून प्रवास करत होते त्या कंपनीमध्ये सुद्धा एक अदृश्य हात आहे त्या कंपनीमधली बेनामी इन्व्हेस्टमेंट बेनामी मालक कोण आहेत याचा आधी तपास व्हायला पाहिजे आपल्यापर्यंत आले आणि सिद्ध झाले मी मंत्रीपदाचा राजीनामा त्यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे सगळ्यात आधी नर झिरवळ काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे त्यांच्या पेठ तालुक्यातल्या लोकांनाही माहिती आहे मला तोंड उघडायला लावू नका नरोळ झिरवळ यांचं कार्यालय मंत्र्यांचं कार्यालय ने सील केलंय यासारखी लादिरवाणी गोष्ट नाही आणि मुख्यमंत्र्यांच्या आदेशाशिवाय अशा प्रकारची कार्या कारवाई मंत्रालयात होऊ शकत नाही याचा अर्थ मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाचं त्यांच्या मंत्रालयातल्या लाचखोरीवर मंत्रा लक्ष होतं आणि लाचखोरीचा अतिरेक झाला तेव्हाही कारवाई झाली धिरवळांचं मंत्रालय किंवा डिपार्टमेंट आहे ते सामान्य माणसांच्या जीवाशी संदर्भित संदर्भात असं मंत्रालय औषधं आहेत ड्रग्स आहेत इतर काही गोष्टी आहेत तंबाखू आहेत मेडिकल स्टोअर्स आहेत गुटखा आहे आणि ज्यांना झिरवळ्यांचं चारित्र माहिती आहे या संदर्भातलं तर त्यांना काय सांगायला नको की त्या मंत्रालयात किती अनागुण त्याने अराजक माजलं होतं ते याच झिरवळ्यांच्या काळामध्ये

अगर टिप्पू सुल्तान का फ़ोटो लगाया है और टीपू सुल्तान को इस सरकार का विरोध है तो महाराष्ट्र के मुख्यमंत्री ने एक आदेश देकर वो फ़ोटो निकालना चाहिए सीधी सी बात है ना? वाद प्रतिवाद क्यों क्यों कर रहे या माहौल क्यों खराब कर रहे हैं टिप्पू सुल्तान को राष्ट्रीय पुरुष का दर्जा नहीं मिला है नहीं मिला है ना और सरकार नहीं चाहती तो सरकार ने एक आदेश निकाल कर वो फ़ोटो निकालना चाहिए सरकारी कार्यालय में कौन से फोटो लगने चाहिए या नहीं लगने चाहिए इस बारे में एक संहिता है एक प्रोटोकॉल है उस हिसाब से, से लगने चाहिए एक फ़ोटो सर प्रफुल पटेल और सुनील गटकरी का कहना है कि जो प्लेन क्रैश मामले में मुझे उन दोनों को जबरदस्ती टारगेट किया जा रहा है इस तरह से कहा जा रहा है क्या देखिए कोई किसी को टारगेट नहीं कर रहा लोगों के मन में आशंकाएं शंकाएं बहुत कुछ है जिस तरह से अजीत पवार का मृत्यु और या एक्सीडेंट हुआ है लोग एक्सीडेंट मानने को तैयार नहीं महाराष्ट्र की जनता देश की जनता और टारगेट अपोजिशन नहीं कर रहा है भैया जिस परिवार का सदस्य इस हादसे में खो खो गया है या उनकी मौत हुई है उस परिवार के लोग कर रहे हैं आपके पार्टी के लोग आपको टारगेट कर रहे हैं आपके विधायक आपको टारगेट कर रहे हैं छगन भुजबड़ कर रहे हैं हसन मुश्रफ कर रहे हैं आप उनसे पूछिए आप फिर रोना धोना बंद कर दीजिए लेके अनौपचारिक बातचीत में प्रफुल्ल पटेल ने कहा कि ये मर्जर नहीं होगा दोनों एन सी पी अगर प्रफुल्ल पटेल बोलते हैं तो ये अमित शाह की इच्छा है किसी भी हालत में दो परिवार एक नहीं होने चाहिए ये अमित शाह की इच्छा है।, है इतना मैं कह सकता हूँ